अक्कलकुवा तालुक्यातील बाबानगर येथील मयत अंगणवाडी मदतनीसच्या नावावर परस्पर मानधन काढून शासनाची केली दिशाभूल, दोषींवर कारवाई करण्याची आमदार आमश्या पाडवी यांची मागणी. अक्कलकुवा तालुक्यातील बाबानगर येथील मयत शांता जयंतीलाल तडवी या अंगणवाडी मदतनीसच्या नावावर परस्पर मानधन काढून शासनाची दिशाभूल केली. या प्रकरणी 2 महिन्यांपूर्वी जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार करून देखील त्यांनी आतापर्यंत लक्ष दिले नाही. त्यामुळे येत्या 8 दिवसात दोषींवर गुन्हे दाखल करून कारवाई न केल्यास जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या विरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी यांनी दिला आहे.
आज मीडियासमोर येण्याचं कारण आहे का ज्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये जे कलेक्टर आहे, CO आहे आणि BDO आहे, एक घटना माझ्याकडे एक माता मृत्यू झाली आहे आणि त्याच्या मुलाने माझ्याकडे तक्रार केली आहे. ते बाबानगर मेवा सांकोशीरच्या बाबानगर पाडा आहे. जे बाय अंगणवाडीमध्ये हेल्पर म्हणून लागली होती, ते लागली तेव्हापासून तिच्या नावाने दुसरी बाय काम करत होती. पण ते बाय मरून गेली. ते मेल्यानंतर 6 महिने झाले तरी त्याच्या नावाने पगार दुसरी बाय घेत होती आणि म्हणून ते तक्रार माझ्याकडे त्या मुलाने केली. नंतर माझी आईची पगार दुसरी बाय घेते आहे आणि या अधिकारींना वारंवार मी तक्रार करतो आहे तरी माझी आईची पगार दुसऱ्याला देतो आहे आणि म्हणून माझ्याकडे तक्रार केली. नंतर या जिल्ह्याचे कलेक्टर आणि CO आणि BDOला मी माझ्या पत्रावर तक्रार केली. जवळजवळ 2 महिने झाले आहे ते तक्रार कलेक्टर कडे आहे, CO कडे आहे, BDO. 2 महिन्यात जे आमदारने तक्रार केली आहे की जे संबंधित दोषी CDPO आहे किंवा सुपरवायझर आहे त्यांच्यावर चौकशी करून गुन्हे दाखल करा. पण एवढे निष्क्रिय या जिल्ह्यामधले अधिकारी आहे का त्याने आतापर्यंत लक्ष दिलं नाही. एक आमदारने तक्रार केली नंतर त्याच्या 8 दिवसाच्या आत निवारा करायला पाहिजे. 2 महिने होऊन गेले. पण मला वाटतं जो इथला जो वाघ म्हणून आहे CDPO तो यांना हप्ते पुरवत असेल आणि म्हणून त्यांच्यावर कोणतीच त्याची कारवाई होत नाही, हे स्पष्ट होत आहे. कारण त्याच्या उदाहरण एक तुम्हाला सांगतो, मेलेली बाय आहे, मेलेली हे सगळे डेथ सर्वे तिकीट आहे, हे मेलेली बाय आहे, याच्या हे पत्र जोडून दिलं आहे. मग 2 महिन्यामध्ये मला एक साधा उत्तर दिलं नाही, याचा अर्थ त्या अधिकारीला पाठीशी घालणारे जे अधिकारी आहे यांच्यावर सुद्धा ते CO असेल कलेक्टर यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे अशी मागणी मी मुख्यमंत्री साहेबांकडे करणार आहे. कारण आता 15 तारखेला मी गेलो नंतर कलेक्टर मॅडमला सुद्धा मी सांगितलं, मॅडम हे जे तक्रार आहे हे 2 महिने झाले, केव्हा तुम्ही कारवाई करणार? तर तिने 15 तारखेला मला सांगितलं की उद्याच्या उद्या मी त्यांच्यावर कारवाई करते. तुम्हाला माहितीसाठी ते आतापर्यंत आलं, आताही 7 दिवस झाले. सीओला भेटलो, सीओला सांगितलं तर म्हणे उस पे गुन्हा दाखल करणे होना, फिर कोण गुन्हा दाखल करेगा? एका गरीब राहणार तेव्हा ताबडतोब करणार. ते तक्रार मी राठोडच्या बद्दल या सीओ नंदुरबारच्या सीओकडे 8 महिने झाले आहे. हा पैसे खातो आणि या अक्कलकुवा तालुक्यामध्ये कुपोषण वाढवण्यामध्ये तो राठोडची जबाबदारी आहे. आणि त्या राठोडने जो CDPO आमच्याकडे आहे तो तळोदाला आहे आणि तळोदाहून अक्कलकुवा मुलगीचा चार्ज बी आहे. जो जास्ती पैसे कमवून देतो ते अधिकारी यांना पाहिजे. पैसे लुटण्यासाठी आणि आदिवासीचे मुले मरण्यासाठी याने सोडलं आहे. म्हणून मी मुख्यमंत्री साहेबांकडे तक्रार करणार, जर या 8 दिवसाच्या आत यांच्यावर CDPO सुपरवायझरवर गुन्हे दाखल नाही केले तर मी कलेक्टर आणि सीओच्या विरुद्धमध्ये सुद्धा आंदोलन करणार आहे. कारण एक आमदार पत्र तक्रार दिल्यानंतर यांची जबाबदारी काय आहे? चौकशी करायची आणि माहितीसाठी खरं आहे खोटं आहे आम्हाला माहिती द्यायला पाहिजे. तसंच मी तुम्हाला आता जे भरती चालू आहे अंगणवाडीच्या, तो उमरागावचा विषय आहे. या वाघने या अधिकारीने काय नाटक केली ते तुम्हाला एक उदाहरण देतो. अंगणवाडी समोर आहे, पण तिने दुसऱ्याकडून पैसे घेऊन तिला लावण्यासाठी ते बाईला दाखवली या गावाची रहिवासी नाही. त्या बाईने माझ्याकडे तक्रार केली, हे अंगणवाडी हे माझं घर, एवढं अंधाधुंदीत चालतं. म्हणून या माझी या कलेक्टर आणि सीओला सुद्धा विनंती आहे, तुम्ही 8 दिवसाच्या आत जर कारवाई नाही केली तर तुमच्या विरुद्धमध्ये मी आंदोलन करणार म्हणजे करणार. जोपर्यंत या वाघला सस्पेंड करत नाही तोपर्यंत मी काय गुपचूप बसणार नाही. जे बाय मेलेली आहे तिला 1 रुपया पगार भेटली नाही, मेल्यानंतर सुद्धा 6 महिनेपर्यंत पगार देणारे अधिकारी डोळे मिचून जे अधिकारी नोकरी करता आहे यांना ताबडतोब सस्पेंड करायला पाहिजे. कारण मी मागेही तक्रार दिली आहे की प्रत्येक गरोदर माता असेल, गरोदर माताला तो आहार अंडे केळी हे जे आहार देत नाही आणि म्हणून कुपोषण वाढतो आणि त्याच्यामध्ये मोठे हप्ते गोळा करून देणारा हा वाघ आहे आणि त्याच्यावर मजा मारणारा राठोड आहे. जर या सगळे उघड केस आणताना या जिल्ह्याचे नंदुरबार जिल्ह्याचे सीओ का डोळे मिचून बसले का? एक आमदारने तक्रार दिली नंतर त्याची जबाबदारी नाही का? या जिल्ह्याचे कलेक्टर आहे, कलेक्टरला सुद्धा मी पत्र दिलं, 2 महिन्यात एक उत्तर देऊ शकत नाही तर सामान्य या आदिवासी जिल्ह्यामध्ये त्या सामान्य लोकांचं काय, हा मोठा प्रश्न आहे. म्हणून 8 दिवसाच्या आत ताबडतोब कारवाई करायला पाहिजे, नाही तर रस्ता रोको आंदोलन कलेक्टरच्या, सीओच्या आणि बीडीओच्या विरुद्धमध्ये करणार आहे.
MDTV news साठी प्रतिनिधी शुभम भन्साली, अक्कलकुवा.